Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण मोदकातला एक सर्वात सोपा प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे तळणीचे मोदक. आणि हे मोदक खूप खुसखुशीत होतात, त्यासोबतच ते जवळपास सात ते आठ दिवस टिकतात. हे मोदक अगदी झटपट असे तयार होतात आणि सहज कोणालाही जमतील इतके हे मोदक सोपे आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मोदकाचे आणखी दोन प्रकार बघितले आहेत, ते म्हणजे उकडीचे मोदक आणि गव्हाच्या पिठाचे मोदक. तुम्हाला जर त्याची रेसिपी बघायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण घेतलेला आहे एक वाटी मैदा, अर्धी वाटी बारीक रवा, एक वाटी डेसिकेटेड कोकोनट आणि अर्धी वाटी पिठी साखर, तसेच तीन ते चार चमचे साजूक तूप, सहा ते सात बदामाचे काप, आठ ते दहा मनुके आणि एक चमचा वेलची पावडर. सर्वात आधी आपण आवरणासाठी पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका परातीमध्ये मैदा, रवा आणि थोडं चिमूटभर मीठ टाकायचं आहे. नंतर हे साजूक तूप आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आधी हे मैदा आणि रवा आपल्याला थोडं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हे तुपाचं पूर्ण मोहन त्यावर पूर्ण असं पसरवून टाकायचं आहे. आधी एका चमच्याच्या साहाय्याने ते पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर हाताने पूर्ण हे पीठ तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण व्यवस्थितपणे हे पीठ तुपाला लागलं गेलं पाहिजे. नंतर त्याची अशी मूठ झाली पाहिजे, म्हणजे आपले मोदक मस्त खुसखुशीत असे तयार होतील. आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जास्त सैलसर पण हे पीठ आपल्याला भिजवायचं नाहीये. मैदा आणि पीठ दोन्ही मिक्स घेतल्यामुळे या मोदकाचं आवरण खूपच चविष्ट असं लागतं. हे पीठ मऊसूत होण्यासाठी त्याला मध्ये मध्ये थोडं पाणी लावून अशी मूठ द्यायची आहे. परफेक्ट हे पीठ आपण इथे भिजवून घेतलं आहे. आता वरून आपण त्यावर थोडं साजूक तूप टाकणार आहोत आणि थोडं त्याला असं फिरवून घेणार आहोत. आता हे पीठ मोदक करण्यासाठी परफेक्ट असं भिजवून झालं आहे. त्यावर आता आपल्याला एक सुती कपडा असा झाकून ठेवायचा आहे, म्हणजे या पिठावर पापडी येणार नाही. आता आपण सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवून त्यात हे डेसिकेटेड कोकोनट आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरच पाच ते सात मिनिटे हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याचा फक्त हलकासा रंग बदलेपर्यंतच हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे आता व्यवस्थितपणे असं परतून झालं आहे. ते आता आपण एका ताटात काढून घेणार आहोत. हे बदामाचे कापही आपण एक ते दोन मिनिटे परतून घेणार आहोत.
परतून घेतल्यामुळे त्याचा क्रंच थोडा वेगळाच लागतो. हे आता परतून झालेलं आहे, तेही आता आपण यात काढून घेणार आहोत. आता हे डेसिकेटेड कोकोनट व्यवस्थितपणे असं थंड झालेलं आहे. त्यात आता आपण पिठी साखर, वेलची पावडर आणि मनुकेही टाकणार आहोत आणि व्यवस्थितपणे हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यात अख्खी साखर सुद्धा वापरू शकता, परंतु पिठी साखर टाकल्यामुळे खाताना त्याचा फील वेगळाच येतो, म्हणून शक्यतोवर पिठी साखरचाच वापर करायचा. आता हे मिश्रण व्यवस्थितपणे असं मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता याचं परफेक्ट सारण आपण इथे तयार करून घेतलं आहे. आता आपण Modak तयार करून घेणार आहोत. हे पीठ हाताने थोडं आणखी सैलसर करून घ्यायचं आहे. नंतर त्या पिठाचा हाताने थोडासा पेढ्याच्या आकाराचा गोळा काढायचा आहे आणि त्याला हाताने पुन्हा असा सैलसर करून घ्यायचा आहे. नंतर हा गोळा कोरड्या पिठात फिरवून त्याची पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. याची पारी जितकी पातळ राहील तितके हे Modak खाताना खुसखुशीत लागतील. आणि त्यात आता एक ते दीड चमचा सारण टाकायचं आहे. सारण टाकल्यानंतर त्याच्या कडेला थोडंसं पाणी लावायचं आहे, जेणेकरून त्याची कळी खुलणार नाही. आणि नंतर या पद्धतीने जवळजवळ त्याच्या कळ्या अशा पाडून घ्यायच्या आहेत. पूर्ण दाबून या कळ्या आपल्याला त्याच्या पाडायच्या आहेत आणि त्याला पूर्ण जोडून त्याला वर असं टोक काढायचं आहे. सेम अशाच प्रकारे आपण इथे सर्व Modak तयार करून घेतले आहेत. मस्त सुबक असे Modak इथे तयार झाले आहेत. ते आता आपण तळून घेणार आहोत. इथे आपलं तेल व्यवस्थितपणे असं गरम झालेलं आहे. त्यात आता आपण एक एक करून सर्व Modak फ्राय करून घेणार आहोत. मध्यम आचेवर त्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवर हे Modak आपल्याला अजिबात फ्राय करायचे नाहीत, नाहीतर ते जास्त प्रमाणात लाल होतील. तुम्ही इथे बघू शकता त्याला मस्त हलकासा असा सोनेरी रंग आलेला आहे. हे Modak व्यवस्थितपणे असे फ्राय झाले आहेत. ते आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. गणपती बाप्पासाठी तळणीचे मोदक आता इथे तयार झाले आहेत. या गणपतीला अशा प्रकारे तळणीचे मोदक घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.